दादा, याची व्हेरायटी कोणती हो?
650ला मागणी अजून बी तुझ्या समोर डबल पैसे देईल, खालीवर सारखा आहे.
सेंट का? किती फायनल कितीला विकला? 200, 240.
240.
हजार दिले तर नाही लागत काही.
लिलावात नाही आणत सध्या?
नाही नाही, लावत नाही फार.
नाही ना, ठीक. सेंट व्हेरायटी 240 रुपये फायनल. दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
टाकांबे.
डकांबे, सुनील धात्रक त्याच्या गावाचे.
हो.
ठीक.
असे भेटले डबल पैसे घेऊ.
ते काय भाऊबंदी आहेत का?
हो, मग भाऊ बांध.
भाऊबंदी.
भाऊ या.
अच्छा. ही शाहू व्हेरायटी आहे ना?
हा,
300 रुपये कॅरेट. हे किती? 400. काय भाव दिला? फायनल काय भाव विकला? फायनल 300. आणि हा
200.
फायनल?
द्यायचं फायनल.
फायनल 200.
काय भाव?
थांबा ना. अहो घ्या तुम्ही, मला माल पाहिजे. 600 रुपये कॅरेट.
तीन घेतला ना मला 2 लाखाचा.
पण माझं आम्ही घेऊन पण तुम्ही नका मागं येऊन येऊन पुढं काय. नाही नाही, 5 6.
100.
कंपनीवाले वाटतं.
हां हां, बरोबर.
थांबा, इकडे मागून द्या.
काय भाव सांगितलं?
आपला नवा भेटेल, एकच नंबर गोला इथं.
मावशी, फायनल काय भाव दिला?
लय क्वालिटी भेट याला. एक तास
नवा बीट 120 आहे.
120.
मामाचा आहे ना आपला नाही. 450 रुपये सांगायचा भाव. दादा, फायनल काय भाव विकला आज?
फायनल 450 रुपये.
450 ना? ठीक. 20 किलो माल ना?
हा, 20 किलो.
चला, काय हरकत नाही.
करून टाका तेवढं.
मी करून घेतो ते रेटिंग.
गिलक्याची पावती नाही का?
हा.
300 रुपये कॅरेट गेलेलं आहे.
हो.
कोणती व्हेरायटी कोणती मामा गिलक्याची?
वनिता.
वनिता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे गिलक्याचे?
350, 400.
350, 400. कमीत कमी 350 ना गिलके?
350चे. कमीत कमी 200.
हां, 200पासून.
150.
तुम्ही काय आणलं होतं?
वांगी.
वांगे कसे? 141 रुपये कॅरेट.
हा.
मेघना का पंचगंगा?
पंचगंगा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
हा, 200.
काल तर 350पर्यंत होता गावठी. आज परत डाऊन आहे का? बघू आता. 141 तर गेलं आहे. गावठी वांगे ना? 2700 रुपयाला 7 कॅरेट.
कोणाला?
आहे ना तर
रामदास किती? रामदास.
बाबाला विचारा, सांगा त्यांना कोणाला किती काय. 385 रुपये कॅरेट.
काय रामदास आहे का? बाबा रामदास नाही का? कोणाला आहे?
अरे माझं नाही, बाबाच आहे त्या.
बाबा रामदास आहे का?
600 रुपयाला 3 कॅरेट. 1700 रुपयाला 6 कॅरेट. भाव काढला का? काय भाव पडला? कोणती व्हेरायटी आहे?
त्याला सांगते ना.
मेघना ना? जळगाव भरता अशा प्रकारचा 100 रुपये कॅरेट. ओ लेबल द्या त्याचं. 100 रुपये कॅरेट. चला आणतो तुम्हाला बारटोक वांगे. हां, आजचे बारटोक वांग्याचे बाजारभाव आहेत 100 ते 150 रुपये कॅरेट. चांगल्या प्रकारचा माल. 550 रुपये कॅरेट. 550 रुपये कॅरेट. 2780
2780.
ला 6 कॅरेट.
21 फेब्रुवारी. काढू ना, काढू. मला व्हिडिओ तर बनवू द्या. काढतो भाव काढतो. कोणती व्हेरायटी आहे? शाईन. शाईनच भारी व्हेरायटी. 1105ला किती कॅरेट हो? 13 कॅरेट. 1105ला 13 कॅरेट. याला बदलाच म्हणता येईल ना? 1105ला 13 कॅरेट. मामा, व्हेरायटी कोणती याची? व्हेरायटी कोणती आहे? निर्मल 48. चांगला माल काय भाव आहे? चांगला माल
300, 300, 350.
300पर्यंत आहे नाही का? ठीक, चला पाहू. हा चांगला आहे. हा काय भाव गेला? 310. 310 रुपये गेला मित्रांनो हा. 160 रुपये. कोणती व्हेरायटी दादा?
निर्मल.
निर्मल. अच्छा, 1500ला किती कॅरेट?
9.
9 कॅरेट. बरं, 1500ला 9 कॅरेट मित्रांनो.
काय युट्यूब चॅनल आहे?
हो हो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
300पर्यंत.
300.
मातोश्री घाटंजी अजून चालू आहे.
पाहू ना काय भाव जाते. अशा प्रकारची शिमला गेलेले मित्रांनो 470 रुपये कॅरेट, 470. 320 रुपये ओझं.
आपली का दोन्ही नाही, एकच माल आहे. हिच्यात बस, हिच्यात 65 टाक, हिच्यात बस ना, हिच्यात टाकून आणली.
हा काम आहे नाही का? 330.
तिकडे काय मार्केट राहत?
काय भाव गेला मामा? 400 किती? 400 यायला दिसत नाही.
काय नाही का म्हणजे?
450.
हा, 50.
अच्छा, 450.
अद्रकची आवक पाहू शकता मित्रांनो आज. दादा, काय भाव गेला तुमचं अद्रक?
72 रुपये.
72, 7200 रुपये. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाला?
जास्तीत जास्त 75, तुमचं 75 गेलं ना? 75.
आणि कमीत कमी?
कमीत कमी 58 गेलं आहे.
58. अच्छा, 5800.
हो.
ठीक आहे, चला. कोणती काही व्हेरायटी, काही नाव सांगू शकता?
हे सातारी गावठी, सातारी गावठी.
सातारी गावठी.
त्याच्यामध्ये एक हे येतं माहीमचं येतं आणि एक बँगलोर.
हां,
आपल्याकडे बँगलोर नाही करत तुम्ही, फक्त एक माहीम आणि सातारी.
अच्छा, ठीक आहे, ठीक. हे कोणतं आहे? सातारी.
हो.
ठीक आहे. ते शिवलं तुम्ही, झाले लिहिलं नाही का? ठीक आहे, चला बरं. अगं बाबूला सोबत आणलं का? किती वर्गात आहेस? आज काय मार्केट पाहायला आला का?
नाराज झाला तो, रेट कमी झाला.
हां, रेट हो रे, काय भाव पाहिजे?
नाराज झाला तो, रेट कमी झाला.
हां, ठीक आहे, ठीक. दादा, काय भाव गेलो?
2000, 2025.
2025. कोणती व्हेरायटी?
लालिमा.
लालिमा. लालिमा लेबल आहे का याचं? अच्छा, 2030 आहे.
30 आहे, 30 आहे. 25 25 ओळीला थांबला होता, 30 केला.
अच्छा अच्छा, धरा ते 2200 रुपये क्विंटल.
सागरात मी दिसत.
टाक रे भाऊ पटापट. दादा, काय भाव गेला आज?
2200 रुपये, 2200, 2200, 2300, हा 2000, 1900.
2200 रुपये क्विंटल, 2200. आणि बारीक माल?
बारीक माल तो हलका हलक्याच्याच भावात जाणार ना.
700 800.
हा,
अच्छा अच्छा,
एक नंबर माल 2200, 2300.
ठीक आहे. किती वजन भरते व्हायच्यात?
याचं 50, 55, 50, 52.
50 ते 52, 50 ते 55 नाही का?
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलं होतं?
बीट आणली बीट.
काय भाव गेला दादा?
1800, 1900, 1750, 1600.
माल पाहू शकतो का?
माल चांगला नाही काय? माल आहे ना इकडं पडेल होता.
की मेन माल आहे
माल होता ना पडेल आता. नाही का? चांगला आहे माल, मालाला काय अडचण नाही.
असा प्रकारचा माल आहे. ठीक आहे,
1600 रुपये गेला या.
समाधानी आहे दादा, एकदम भारी.
लई काही माप नाही, समाधानी Thank you.
Thank you. कोणती व्हेरायटी आहे दादा? कोणती व्हेरायटी? फौजा.
पाहूया.
अजून याच्यात एक व्हेरायटी येते ना सेंचुरी म्हणून,
सेंचुरी, नामदारी लई वर आहे.
सेंचुरी, नामधारी, फौजा.
1500 रुपये क्विंटल.
किती पोते होते? अरे मग आपण ना बाबा.
2500 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी दादा? हां, माहीत नाही. कोणता माल कुठं आहे?
हा
3105 रुपये क्विंटल. सर्व शिवला का हो?
हा.
कोणती व्हेरायटी?
हा.
व्हेरायटी कोणती आहे?
आपल्या सीझनटा.
सिजंटा व्हेरायटी
हा.
आहे का?
सफेद पापडी चायना.
हां हां, द्या ना. आहे का? 1855 रुपये क्विंटल. ही कोणती चंद्रकोर का आहे ना?
कुरमुरा.
कुरमुरा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
21 पर्यंत.
2100. आणि कमीत कमी
1300.
1300. ठीक आहे. आहे का? 2230 रुपये क्विंटल.
माल एक नंबर आहे.
कुरमुरा आहे ना? काय भाव गेली? 3 रुपये. 300 रुपये शेकडा मित्रांनो. माती लागलेली आहे मेथीला अशा प्रकारची. अशा प्रकारच्या मेथीचे भाव झालेले आहेत. 900 रुपये शेकडा. चांगला माल. 1000 रुपये शेकडा. 1000 रुपये शेकडा. 1300 रुपये शेकडा.
ही कोथिंबीर गेलेली आहे 350 रुपये शेकडा.
जेवायला फक्त द्या.
काय भाव गेले हो भाऊ?
बरं झालं.
1450.
ज्ञानेश्वर भगत.
बोला, काय म्हणतो? गावठी कोथिंबीर, गावठी आहे ना दादा?
200 रुपये मजुरी.
मला चांगला आहे तुमचा. चला.